नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण नाशिकमधील काळाराम मंदिराबाबत तर जाणून घेतलेलेच असेल, परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये नाशिकमधीलच गोराराम मंदिर याबद्दल जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मंदिराची माहिती जाणून घ्या. प्राचीन कपालेश्वर मंदिराच्या दक्षिण दरवाजाच्या अगदी जवळच सुमारे 200 वर्षाहून अतिप्राचीन गोराराम मंदिर आहे. या मंदिराची निर्मिती पेशवेकालीन सरदार मुठे यांनी केली. अतिशय सुबक सागवानी बांधणीचा नमुना म्हणजे गोराराम मंदिर होय. विशेष म्हणजे सरदार मुठे यांनी निर्माण केलेल्या मंदिरात अद्यापही कोणताही बदल न केल्यामुळे पूर्वजांचा हा ठेवा अजूनही जतन करून ठेवला आहे. सरदार मुठे यांचे कार्य कर्तव्य चांगले असल्यामुळे त्यांनी पेशव्यांनी सरदारकी बहाल केली होती. यावेळी झालेल्या घनघोर युद्धात मुठे घराण्यातील बहुतांशी सरदार धारातीर्थी पडले होते. येणाऱ्या पिढीला त्यांचे स्मरण कायम राहावे यासाठी कपालेश्वर मंदिराच्या उत्तर दरवाजानजीकच पवित्र रामकुंडावर या मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. सरदार मुठे यांचे देवघर आजही या ठिकाणीच आहे. या ठिकाणी पांढऱ्या शुभ्र संगमावरील पाषाणात भगवान श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमंतरायाची मूर्ती आहे. तसेच मंदिरात लक्ष्मीनारायणची मूर्ती देखील आहे.